दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांत साजरी होणार आहे. मकर संक्रांतीची सुरुवात दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून त्रेचाळीस मिनिटे वाजता होईल. मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त पंधरा जानेवारी रोजी सकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटे वाजता सुरू होईल आणि संध्याकाळी पाच वाजून चाळीस मिनिटे वाजता समाप्त होईल. दुसरीकडे महापुण्यकाल सकाळी सात वाजून पंधरा मिनिटे ते नऊ वाजून सहा मिनिटे पर्यंत असेल. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही पवित्र नदीत किंवा गंगेत स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ, चिरवा, उडीद डाळ, तांदूळ, घोंगडी आणि पैसा दान करणे फलदायी मानले जाते. असे केल्याने धनसंपत्ती वाढते आणि घरात सुखसमृद्धी नांदते. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दान करण्याव्यतिरिक्त भगवान सूर्याची पूजा अवश्य करा. असे केल्याने निरोगी शरीर आणि आनंदी जीवनाचा आशीर्वाद मिळतो.